नमस्कार, मी Avaliya Pravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की एस टीच्या तीन अ, मध्यवर्ती कार्यशाळा आहे. पुण्यामध्ये दापोडी, छत्रपती संभाजीनगरमध्ये चिकलठाणा आणि नागपूरमध्ये हिंगणा अशा तीन कार्यशाळा आहेत. आणि या तिन्ही कार्यशाळेमध्ये विविध बसेसच्या बांधणीवरती प्रयोग होत असतात. असे अनेक प्रयोग मी गेल्या अनेक वर्षापासून पाहिलेले आहे आणि यंदाचा जो प्रयोग म्हणजे हा जो स्पेशल व्हिडिओ आहे तो त्यावरतीच आहे. यंदाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एस टीने परिवर्तन कॅटेगरीमध्ये एक स्पेशल बस काढली होती की जिला दोन दरवाजे होते. आपल्याला माहीतच असेल सिटी बस कॅटेगरी जी आहे त्याला दोन दरवाजे असतात, पाठीमागून चढण्यासाठी आणि समोरून उतरण्यासाठी. पण परिवर्तन कॅटेगरीमध्ये एस टीने एक अशी बस काढली होती की जिला दोन दरवाजे होते आणि त्या दोन्ही दरवाजाला नुसतेच मोकळे सिटी बससारखे दरवाजे नाही तर त्याला प्रॉपर दरवाजाची उघडझाप करण्याची अरेंजमेंट होती. त्यामुळे ही बस नेमकी कशी होती, ही बस नेमकी कोणत्या कलरची होती, त्यानंतर या बसचं नेमकं काढण्यामागचं प्रयोजन काय होतं, कोणत्या वर्कशॉपने ही बस बनवली होती, कोणत्या डेपोला दिली, कोणत्या स्पेशल मार्गावरती ही बस धावत होती, त्या बसने मी स्वतः प्रवास केलेला आहे. त्यामुळे या बसची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर का आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर चला बघूया कशी होती एस टीची ही डबल डोअरची परिवर्तन बस. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल, जसं मी सांगितलं की एस टीच्या ज्या तिन्ही वर्कशॉप आहेत, तिन्ही वर्कशॉपमध्ये आर एन डी हा जो विभाग आहे जिथं संशोधन आणि उत्पादन होत असतं, बसेस कसा बनवल्या पाहिजे, त्यामध्ये काय डिझाईन केले पाहिजे, ही जी विंग आहे ही फक्त एस टीच्या मध्यवर्ती कार्यशाळा पुणे म्हणजे दापोडी स्थित जी सेंट्रल वर्कशॉप आहे तिथेच होत असते. आणि तर त्या वर्कशॉपमध्ये दोन हजार बारा साली एस टीची जी एक स्पेशल बसची निर्मिती केली झाली, त्याचा जो फोटो आहे ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर ही एस टीची ही एक वेगळी परिवर्तन बस आहे. या परिवर्तन बसला जर का तुम्ही निरखून समोरून जर का पाहिलं तर ती एक लेलँडची टिपिकल आपल्याला एक साडेदहा अकरा मीटरची बस दिसते, जिला समोर दरवाजा आहे. आणि त्यानंतर हा बस जर का आपण ही पाठीमागून जर का पाहिली तर पाठीमागे तुम्हाला एका सिटी बससारखी जी एक स्ट्रक्चर असतं ते दिसतं. आपल्याला माहीत आहे की एस टीच्या ज्या हिरव्या रंगाच्या सिटी बस आहे किंवा लाल रंगाच्या सिटी बस आहे त्याला हा पाठीमागचा जो पोर्शन आहे तिथं चढण्यासाठी प्रोव्हिजन केलेलं असतं. पण ह्या फोटोमध्ये जर का आपण पाहिलं तर आपल्याला समोर आणि पाठीमागे अशा दोन्ही ठिकाणी हे दरवाजे दिसतात. आता या ज्या बस आहेत त्या बसचं प्रयोजन नेमकं एस टीने कशासाठी केलं, काय केलं याची माहिती तर मी तुम्हाला देणार आहेच, पण त्याआधी ही बस जी आहे या नंबरवरून आपल्याला समजतं की एम एच चौदा बी टी बावीस छत्तीस म्हणजेच ही बस एस टीच्या मध्यवर्ती कार्यशाळा दापोडी इथे बनलेली आहे. आणि ही जी बस आहे ती एक लेलँड चेसिसवरती बनवली गेली आहे. टाटाच्या चेसिसवरती या बसची निर्मिती केली गेली नाही. त्यामुळे ह्या ज्या काही अ, थोड्या थोडक्या बस, माझ्या मते, अ, पाच का सहाच या बस असतील. माझ्याकडे एम एच चौदा बी टी बावीस छत्तीस आणि एम एच चौदा बी टी बावीस चौऱ्याऐंशी या दोन बसेसचा फोटो आलेला आहे. आता ही जी फोटोमध्ये तुम्हाला बावीस छत्तीस बस दिसते तर या बसने मी प्रवाससुद्धा केलेला आहे, त्यामुळे ही बस नेमकी कशी दिसते, आतमधून कशी आहे, अ, याची सर्व माहिती माझ्याकडे आहे. तुर्तास आपण बाहेरून आता या बसचे फोटो पाहिलेले आहेत. एक टिपिकल लेलँडची परिवर्तन बस कशी असते ॲल्युमिनियम बांधणीची, तशीच ही बस आहे, पण त्यामधला मेजर फरक जर का आपण पाहिला तर या बसला पाठीमागे दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. आता या फोटोवरून तुम्हाला एक अंदाज आला असेल की ही बस कोणत्या डेपोला दिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला ह्या डेपो मार्कवरून लगेच तुम्हाला लक्षात येतं की ही बस गडहिंग्लज डेपोला दिलेली आहे. यावरती जर का डेपो मार्क पाहिला, कोल्हापूर डिव्हिजनमधला गडहिंग्लज हा डेपोला ही अलॉट केली होती आणि जर का रूट बोर्ड जर का पाहिला तर त्यावरती गडहिंग्लज संकेश्वर गडहिंग्लज हा तुम्हाला मार्ग या बसचा पाहायला मिळतो आणि त्याच बाजूला परिवर्तन दोन बाय दोन. म्हणजे अर्थातच ही सिटी बस नाही आहे, ही एक रेग्युलर परिवर्तन बस आहे. पण रेग्युलर परिवर्तन बस एका वेगळ्या धाटणीमध्ये बांधली की जिला पाठीमागे सुद्धा एक चढ उतार करण्यासाठी त्यांनी दरवाजा तयार केलेला आहे. आता या बसच्या मेकबद्दल जर का सांगायला झालं तर मी तुम्हाला याआधी सांगितलं की मध्यवर्ती कार्यशाळा दापोडीमध्ये या बसची बांधणी दोन हजार बारा साली झालेली आहे आणि हा जो फोटो तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात तो मी स्वतः दोन हजार चौदा साली म्हणजे दोन वर्षानंतर काढलेला आहे. मी आणि आमचे मित्र सुमेघ यांनी जेव्हा, अ, ह्या बसनी जेव्हा संकेश्वर ते गडहिंग्लज असा प्रवास केला त्यावेळा, अ, या बसचा आम्ही फोटो काढलेला आहे. तेव्हा पावसाळ्याचे दिवस होते आणि आतमधून ही बस एक्सप्लोअर केली. आतमध्ये सुद्धा टिपिकल परिवर्तन बसप्रमाणेच ही बस आहे, पण आपण जर का पाठीमागे जर का पाहिलं तर या पाठीमागे बसचं एक वेगळं स्ट्रक्चर दिसतं. पाठीमागे ज्या दोन सीट आहेत त्या दोन सीट, अ, डाव्या बाजूच्या गेलेल्या आहेत आणि तिथे मग ह्या दरवाजाचं प्रोव्हिजन केलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. पण आम्ही जेव्हा प्रवास करत असताना हा जो पाठीमागचा दरवाजा आहे तो, अ, पूर्ण म्हणजे पॅक केलेला आढळला की म्हणजे या दरवाजातून जी चढ उतार आहे ती चढ उतार त्यांनी कम्प्लिटली बंद केली होती आणि जी चढ उतार आहे ती फक्त पुढच्या दरवाजानेच ते करत होते. आणखीन विशेष एक गोष्ट सांगायची झाली तर बी टी बावीस या सिरीजमध्येच या बसेसची थोडी थोडकी बांधणी झाली होती आणि त्या बसेस आहेत त्या कोल्हापूर विभागातल्या गडहिंग्लज डेपोलाच या देण्यात आल्या होत्या. आता कोल्हापूर विभागातल्या गडहिंग्लज डेपोला या बस का देण्यात आल्या होत्या याचं एक मुख्य कारण म्हणजे गडहिंग्लज ते संकेश्वर हा जो एक, अ, खूप उत्पन्नाचा सदैव, अ, प्रवाशांनी भरलेला एक शटल रूट आहे आणि शटल रूटवरती प्रवाशांचं चढ उतार हे पुष्कळ प्रमाणात होत असतं, थांबे खूप असतात, प्रवासी खूप असतात. त्यामुळे एस टीने एक आयडिया लढवली होती की हा जो चढ उताराचा जो, अ, पॅटर्न आहे, अ, हा ह्याला कमी वेळ जर का गेला तर गाडीच्या फेऱ्यासुद्धा वाढू शकतील. त्यामुळे एस टीने दोन दरवाजाचा पर्याय निवडला. पण आपल्याला माहीत आहे की जर का दोन दरवाजे असेल तर ती बस सिटी बस कॅटेगरीमध्ये मोडली जाते. पण आत्ता हे जे ग्रामीण रूट आहे या ग्रामीण रूटवरती बस सिटी बस वापरली जाऊ शकत नाही. एक सेफ्टी कन्सर्न असतो, ती फक्त शहरातच वापरली जाते. त्यामुळे एक सेफ्टी कन्सर्नसाठी त्यांनी दोन दरवाजाचं प्रयोजन केलं, पण उघडझाप करणारे दरवाजेसुद्धा त्याला लावले जेणेकरून पाठीमागून थांब्यावरती प्रवासी पटकन चढू शकतील आणि त्याच वेळेला ते प्रवासी पुढच्या दरवाजाने उतरू शकतील. त्यामुळे एस टीने हा जो पहिल्यांदा शटल मार्गावरती डबल डोअरचा जो प्रयोग केला तो दोन हजार बारा साली केला, पण त्यानंतर ज्या काही थोड्या थोडक्या बसेस बनवल्या त्या रूटवरती त्यांनी दिल्यानंतर पुन्हा ह्या बसेसचा प्रयोग पाहायला भेटला नाही. ह्या बसेससुद्धा अजूनसुद्धा सेवेमध्ये आहेत. कोल्हापुरात जर का तुम्ही गेला, गडहिंग्लज डेपोला जर का गेला तर तुम्हाला या बसेस पाहायला मिळतील. आम्ही दोन हजार बारा नंतर दोन हजार चौदाला दोन वर्षानंतर ही बस पाहिली होती आणि पाठीमागचे दरवाजे हे बंद आढळले होते. मे बी जर का त्या रूटवरती ह्याचं ऑपरेशन आहे ते व्यवस्थित झालं नसेल, कारण की एकच कंडक्टर असतो आणि ग्रामीणमध्ये माहिती आहे की प्रचंड गर्दी असते, त्यामुळे ते प्रवासी चढतात उतरतात, हे स्मूथली रन व्हावं तेव्हा दोन दरवाजामध्ये हे लक्ष ठेवणं तितकंसं फिजिबल होत नाही. आणि कदाचित मला असं वाटतं की ह्या बसेसच्या प्रयोगानंतर एस टी महामंडळाने असे कोणते डबल दरवाजाचे प्रयोग कोणते केले नाहीत आणि अर्थातच ते सक्सेसफुल न झाल्यामुळे हा प्रयोग बारगळला. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की परिवर्तन दोन बाय दोन म्हणजे जी आपण लालपरी बोलतो की ती सिंगल दरवाजाचीच आलेली. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ हा छोटासा होता. ह्या ज्या बसेस आहेत मी गेली अनेक वर्षापासून अशा विविध एस टीच्या बसेस मी पाहत आलेलो आहे, त्यामुळे एस टीच्या बसेसची एक विशेष सिरीज असावी असं मला वाटतं, कारण की एस टीने प्रचंड प्रयोग केलेले आहेत. असं आपल्याला वाटतं की एस टी फक्त रेग्युलर बसेस बनवते, वेगळे प्रयोग का करत नाही, तर एस टी प्रयोग करते आणि ते प्रयोग केल्यानंतर ते कुठे स्टॉप होतात, का स्टॉप होतात, त्याची कारणीमीमांसा सुद्धा एक प्रवासी म्हणून डिस्कस केली पाहिजे आणि तुमच्यापर्यंत ती पोचली पाहिजे. म्हणून या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला या बसेस दाखवतो. आता ही एक बस दाखवली, तशी बऱ्याच बऱ्याच बसेस आहेत. मग ती आता ही एक कॅटेगरीमधली आहे डबल डोअरची. त्यानंतर माइल्ड स्टील प्रकारामध्ये एस टीने बरेच प्रयोग केले आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवले. एस टीने स्टीलची बस बनवली आहे. त्यामुळे अशी वेगवेगळ्या बसेसची एक भन्नाट सिरीज म्हणजे एस टीच्या बसेसची ही सिरीज आहे. आत्ताची बस तुम्हाला कशी वाटली? एस टीने हा एक वेगळा प्रयोग केला होता, तुम्हाला कसा वाटला? आपली प्रतिक्रिया नक्की द्या. किंवा भविष्यामध्ये एस टीने जर का पुन्हा जर का प्रयोग करायचे असतील शटल मार्गावरती, कारण की एस टीच्या महाराष्ट्रातील जेवढे शटल मार्ग आहेत ते प्रचंड पैसा देणारे आहेत. शटल मार्ग याचा अर्थच असा की एक पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीनंतर टायमावरती येणार सेवा. मग ते शटल मार्गाचं जे गणित आहे ते अर्धा तासावरती असतं, पाऊण तासावरती असतं किंवा एक तासावरती असतं आणि ती प्रत्येक थांबे घेऊन प्रवासी घेणारी सेवा असते. त्यामुळे या शटल मार्गावरती एस टीच्या वेगळ्या बसेस असाव्यात का, अशा डबल दरवाजाच्या बसेस असाव्यात का, किंवा थ्री बाय टू बसेस असाव्यात का, किंवा वेगळ्या बसेस असाव्यात, तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. सोबतच जे काय माझे सोशल हँडल असेल फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम Avaliyapravasi या नावाने, त्यालासुद्धा तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एस टीची एक अनोखी बस घेऊन. तुर्तास मी Avaliyapravasi आपली या व्हिडिओमधून रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.